नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वाल्मिकी समाजाच्या वतीने तथा धनगर समाजाच्या वतीने वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर यांचे स्वागत. धम्मचक्र प्रवर्तन महोत्सव निमित्त गेल्या अनेक वर्षापासून अकोला जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वात धम्मरथ यात्रा निघत असते. या धम्मरथ यात्रेचे वाल्मिकी समाजाच्या वतीने व धनगर समाजाच्या वतीने अकोला महानगरपालिकेच्या समोर अतिशय उत्साहात स्वागत करण्यात आले. याप्रसंगी वाल्मिकी समाजाचे नेते अमर डिकाऊ व धनगर समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धम्मचक्र परिवर्तन दिन की रैली के निमित्त धनगर समाज व वाल्मीकि समाज की ओर से आज आदरणीय बाला साहेब आंबेडकर इनका भव्य सत्कार किया गया और दशहरे की उन्हें धनगर समाज की ओर से भी और वाल्मीकि समाज की ओर से भी शुभेच्छा दी गई. जय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
जय बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं।
महर्षी वाल्मिकी का अहिल्याबाई होळकरांचा, अहिल्याबाई होळकरांचा, महर्षी वाल्मिकींचा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.